नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण संतोष भाऊ दाभाडे यांच्या निवासस्थानी आहोत. लवकर त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा येत आहे. आपण त्यांच्याकडून सुद्धा आरोग्य शिबिराची माहिती घेतली. आत्ता आपल्यासोबत माजी नगरसेविका निलिमाताई दाभाडे आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की त्यांचे जे मिस्टर आहेत संतोष भाऊ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त नक्की महिलांसाठी स्पेशल असं आरोग्य शिबिर ठेवण्याचं नक्की कारण काय? निलिमाताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपण आरोग्य शिबिर तर ठेवलंय, परंतु महिलांसाठी स्पेशल ठेवलंय, तर नक्की काय कारण असावं आणि कसं असणार आहे आयोजन?
मी माझ्या राजकीय जीवनात किंवा समाजकारणात जेव्हा बाहेर फिरते तेव्हा मला असं आढळून येतं की महिला ह्या स्वतःकडं दुर्लक्ष करतात, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाही आणि आत्ताचं वातावरण जे आहे ते खूप दूषित आहे आणि त्यामुळं महिलांना खूप आजारांना सामोरं जावं लागतं. आणि या सगळ्या टेस्ट करत असताना किंवा सामोरं जात असताना बऱ्याच महिलांची म्हणजे मनस्थिती नसते की एवढे पैसे खर्च करून टेस्ट करून घ्यायच्या. अशा परिस्थितीमध्ये सर्व महिलांना ह्या टेस्ट उपलब्ध करून देण्यामागचं कारण आहे की त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि फ्री म्हणजे फ्री दिलेल्या टेस्ट आहेत त्याचा त्यांनी स्वतःसाठी फायदा करून घेतला पाहिजे.
बरं, आता ही संकल्पना नक्की कोणाची होती, संतोष भावांची का आपली होती?
माझे पती संतोष भाऊ त्यांचीच होती. त्यांना नेहमी वाटतं की महिला स्वतःकडे दुर्लक्ष करतात आणि हे न व्हावं आणि या म्हणजे या ज्या तपासण्या आहेत त्यांचा महिलांसाठी जास्तीत जास्त उपयोग व्हावा म्हणून हे आज थायरॉइड असेल, हिमोग्राम असेल, पांढऱ्या लाल पेशी असतील, रोगप्रतिकार महिलांमध्ये बऱ्याचदा रोगप्रतिकार शक्ती खूप कमी असते, कारण त्याचे ते कधी तपासणी करत नाही, त्याच्यामुळे त्यांना लवकरच थकवा, बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागतं. हे सगळं लक्षात घेऊन त्यांची संकल्पना होती की महिलांचं हे एक आरोग्य शिबिर
बरं, हे किती तारखेपासून किती तारखेपर्यंत असतं एक अंदाज?
15 जुलैपासून 27 जुलैपर्यंत तळेगाव शहरातल्या विविध भागामध्ये म्हणजे प्रत्येक भागामध्ये ते राबवण्यात येणार आहे. तर मी महिलांना विनंती करेल की सर्वांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
बरं, एक आपला नंबर सांगू शकता का? एखाद्या इमर्जन्सी लेडीजला नक्की कुठे जायचं माहीत नसेल तर आपला एखादा नंबर देऊ शकता?
9730879567.
तळेगाव टाइम्समार्फत मी असं एक नागरिकांना आवाहन करतो, विशेषतः महिलांना, की निलिमाताईंनी स्वतः आता स्वतःचा नंबर दिलेला आहे. जर कोणाला काय आरोग्यविषयी काय अडचणी जरी असतील किंवा कुठे शिबिर असणार आहे किंवा कोणत्या भागात असणार आहे याच्याविषयी आपण त्यांना संपर्क करून माहिती देखील घेऊ शकता. धन्यवाद.